या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता.
हा,
आता राहू.
काका, नाव काय तुमचं?
मारुती कोरडे.
अं, गाव कोणतं आहे तुमचं?
नवलगाव. सांगा दाल बोला.
नवलगाव का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
इकडे मला बोला मग.
दाल बोला.
काका, नाव काय तुमचं?
लक्ष्मण शेषराव दहातोंडे.
अं, गाव कोणतं आहे तुमचं?
पारोळा.
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात सदुसष्ट सत्तावन्न त्र्याऐंशी.
हा. तुम्ही शेतकरी आहे का व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे का?
हो.
अं, तर आता या कामठ्या या बैल बाजारामध्ये किती जोड्या घेऊन आले तुम्ही विक्रीसाठी?
मी तीन जोड्या आणले.
तीन जोडी आणले का? तर या जोडीची काय किंमत सांगली?
हा, याची एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो. जोडी पाहू शकता, एक लाख सत्तर हजाराची आहे. आणखी चार दात सहा दातामध्ये आहे.
चार दात, सहा दात.
कामा चाललेली आहेत ना संपूर्ण?
हा, सगळी सगळी गॅरंटी.
तर का म्हणजे किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तर शेतकरी मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तुम्ही नंबर पण नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. आता ते जोडीची किंमत सांगलेली आहे आणि ही एक जोडी आहे मित्रांनो. काका, या जोडीची काय किंमत सांगली?
याची सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगली. किती दात आहे?
हे सहा दात, ते दोन दात.
ते दोन दात आहे मित्रांनो, सहा दात आहे. तर अं, किंमत कमी जास्त होईल ना?
हो, किंमत
तर अं, शेतकरी मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल बेटिंगमध्ये बसल्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकदा पुन्हा नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो सात सदुसष्ट सत्तावन्न त्र्याऐंशी.
हा, तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. पाहू शकता, खूप चांगले गो- गोरे आले आलेले आहेत आपल्या कामठे या बैल बाजारामध्ये. सौदा चालू आहे का त्याचा?
हा, अडीच लाख रुपये.
अडीच लाख रुपये का? तर मित्रांनो पाहू शकता, दाता पाणी चालू आहे या गोऱ्याचा. आज मित्रांनो Akash Suryawanshi YouTube channel तुम्ही लाईव्ह सुद्धा पाहू शकता मित्रांनो. कामठ्या बैल बाजाराचा गोरे पाहू शकता मित्रांनो.
मग मग केवढं?
तर पाहू शकता मित्रांनो, कामठ्याचा बैल बाजाराचा लाईव्ह शोध आपल्या Akash Suryawanshi YouTube channel तुम्ही पाहू शकता. ते गोरे आहेत मित्रांनो, गोरे पाहू शकता तुम्ही. ते गोरे आहेत मित्रांनो, एक क्वा- अं, नंबर एक क्वालिटीचे गोरे आहेत मित्रांनो. सौदा चालू आहे.
मग सांग, पक्का सांग, एवढ्याला द्यायचे.
हे धरा रे.
म्हणायची काय नाही याला घालू भाऊ.
दादा, तो तो जोर- जोरात बोला थोडं.
हा.
गलत बोल रहा,
नाही.
रियान त्याला ते आपले त्यानं आपला एक
नाही सर.
व्यापारी व्यापारी नहीं लेगा, व्यापारी नहीं लेता वो आपने लिया ले होंगे.
आज आम्हाला गोरे घेतलेली आता इमानदारी. हे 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 याला घेतलेली गोरी आहे जागेवर.
हाँ
लागेल मग कसं?
हा.
हाँ, वैसे वो जो बताए वैसे.
हा, मी मोठा हो का वर सांगितलं.
डबल नाही बोलायचं.
दादा, तुम्ही किती म्हणाले?
अडीच लाख.
आता काका, तुम्ही किती म्हणाले?
दीड लाख.
दिला का? तर मित्रांनो पाहू शकता, सौदा चालू आहे.
दे एक, जाऊ दे, काय असं म्हणून.
हो, द्यायचेच होतं आपल्याला.
हा, केवढ्याला द्यायचे मग?
हा, दिसा कवर होते.
म्हणलो ना. ह्या ते विचार ते पक्का.
बैलाकडे तर बघा, बैलाकडे लागत
हे दुसरी आणली. बैलाला काय बैलाला
या जोडीची सौदा चालू आहे मित्रांनो. जोडी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. पाहू शकता, पा- पाठी पुढं पाठी मागून तुम्हाला संबंध दाखवतो. माझं चॅनल आहे, मी युट्यूबर आहे, Akash Suryawanshi Vlog म्हणून, सूर्यवंशी.
आकाश सोनवणे.
तर मित्रांनो पाहू शकता, जोडी एक नंबर जोडी आहे.
मित्रांनो आज आपण या, या बैलाचा लाईव्ह शोध आपण पाहणार आहोत.
अरे नाही भेटत सर यार, थांबत हा खिलाडी येतो खिलाडी.
गोरी पाहू शकता मित्रांनो,
सरळ करा सरळ.
सौदा चालू आहे गोऱ्याचा. तर आज तुम्हाला कामठा या बैल बाजाराचा लाईव्ह शोधा आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. गोरी पाहू शकता, एक एक नंबर क्वालिटीची गोरी आहेत मित्रांनो. अडीच लाख रुपये किंमत चांगली आहे आणि दीड लाख रुपयाला मागायला मित्रांनो. तर काय होते सौद्यामध्ये तुम्हाला मी कितीपर्यंत सुट सुटते ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पाठीमागून पाहू शकता मित्रांनो जोडी. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या दावणीला आपण आता भेट देणार आहोत. दादा तुझं नाव काय?
ज्ञानेश्वर राजकुमार पवार.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा चौतीस सहासष्ट अठ्याहत्तर.
तर म्हणजे दर या शनिवारच्या कामठ्याचा बैल बाजार दावण असते ना, तर काय सांगली या जोडीची किंमत?
हो हो. यांचे अडीच लाख.
अडीच लाख रुपये किंमत सांगली आणि पलीकडेची दीड लाख रुपये किंमत सांगायला.
दीड लाख.
तर ही तुमची दावण आहे ना संपूर्ण? या जोडीची काय सांगली किंमत?
यायचे दीड लाख.
दीड लाख रुपये सांगायचं मित्रांनो. ही इथून इतकी दावण आहे का तुमची?
हो.
तीन जोडी आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही या नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. खूप चांगल्या जोड्या असतात. तर शेतकरी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात आपला कामठा इथं बैल बाजार भरलेला आहे. खूप फेमस बैल बाजार असतो मित्रांनो. आणि काका नाव काय तुमचं?
विठ्ठल खंडोजी गायकवाड, घोडा कामठा.
गाव कोणतं आहे? तर तुमचा फोन नंबर सांगा.
हा शहाण्णव सत्तावन्न चोवीस बहात्तर चौऱ्याण्णव.
हा, तुम्ही शेतकरी का व्यापारी? या शेतकरी आहेत मित्रांनो.
शेतकरी.
पाहू शकता या ठिकाणी शेतकरी जोडी आलेली आहे. काय सांगा जो जोडीची किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती दाती आहे?
सहा चार.
सहा सहा चार दाती आहे मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे शेतकऱ्याची संपूर्ण गॅरंटी बैलाची असते. तर कोणाला पाहिजे असले तर तुम्ही किंमत काय सांगली याची?
ऐंशी नव्वद हजार.
नव्वद हजार किंमत सांगायची मित्रांनो. कमी जास्त होईल ना? तर कमी जास्त होईल मित्रांनो.
होईल ना, होईल.
या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली जोडी आहे. ठीक आहे काका. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो सौदा चालू आहे या गोऱ्याचा.
ते आज जाऊ दे.
युट्यूबवर बोल.
हा.
बोला इकडं.
बोला. केवढ्या मागायली तुम्ही?
ते छत्तीस ला मागायला अडतीस ला सुटलं.
छत्तीसला मागायल का?
हा या हरलं.
हार ना का? अडतीस हजार मित्रांनो सुटलेला आहे, पाहू शकता. सौदा झाला नाही ना अजून? चालू आहे मित्रांनो, पाहू शकता.
नको नको नको. घ्या युट्यूबवर आले आता तुम्ही.
शेतकरी मित्रांनो या गोऱ्याची किंमत सांगायला तर छत्तीस हजार. आणि तुम्ही काय सांगाल तर
छत्तीस ला बाईला अडतीस ला सोडले मोह आहे.
तुमचं आहे का?
जाऊ दे.
नाव सांगतो कुठला होता.
नाव काय तुमचं?
नंबर सांगतो.
भाऊराव तुकाराम गायकवाड, राहणार कवडी.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याहत्तर झिरो सात सोळा सत्तेचाळीस त्र्याण्णव.
हा हा अडतीसला सुटायला का गोरं काय हे?
हो, एक गोरा.
एक गोरं मित्रांनो अडतीस हजारला पाहू शकता समोर तुम्ही.
काय बोर आहे?
अवदातामध्ये आहे.
हो.
तुम्ही केवढ्याला मागायली?
आम्ही मागेल छत्तीस हजार.
छत्तीस हजार का? तर मित्रांनो सौदा थोडा जवळ आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. कामठा बैल बाजाराचा लाईव्ह सौदा तुम्ही आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्ही पाहू शकता. बोला बोला, जवळ आले. हा
हा जाऊ द्या ना, चालला जिल्ह्यावर चालला बाजार पा.
हा, घ्या.
मागा मागा मागा, पट थोडं राहिलाय.
हा, बोला.
जाऊ दे. मारा रे की बाधिकला लागणार नाही, राहू दे.
अडतीस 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 सात.
पूर्ण गेलं तर
हा हा, बोला, गाफाच्या कमी नाही.
हा, समाधान मानावं लागते.
अडतीस
घे रे की बाधिकला यार, लाग ना यार.
नाही रे यार, वासरू कसा आहे वासरू?
त्या बतायला तू बी कटेल म्हणा करायला यार.
हा, पावसाळ्यातला होते, जाऊ दे द्या ना.
आता यावर जाऊ द्या यार, मी काय म्हणाले, जाऊ दे रे की बाधिकला महाराज होते या मनान.
हा, द्या लो, द्याच लो. अरे एक होते कालपासून कालपासून झाला बघायला मला होतं. पोरं हे ये. अडतीस अडतीस.
बोला, थोडं राहिले, थोडं जवळ राहिले आता. छत्तीस हजार मित्रांनो, अडतीस हजार, दोन हजार फक्त, जो दोन हजारामुळे सौदा थांबलेला आहे.
मग फोन नाही पाहिजे.
कमी जास्त करा तुम्ही, कमी जास्त.
काका नाव काय तुमचं?
संतोष संभाजी माखणे, साळवा.
गाव कोणतं आहे? फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो सव्वीस सत्तर चार.
हा, तर हे संपूर्ण दावण तुमची आहे का?
हो.
तर या जोडीची काय किंमत सांगली?
याचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायचं मित्रांनो. किती दाती आहे?
ते सहा सात हजार.
सहा सहा दाती आहे. आणि हे एकलं आहे काय?
ते सहा हजार चार हजार.
सहा हजार चार हजार जोडी काही सहा पलीकडची नाहीत का?
हो. पलीकडे नव्हता.
तर कोणाला पाहिजे असते तर शेतकरी मित्रांनो या नंबर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगला जोडी असतात दर शनिवारच्या कोणता गाव आहे? कामठा या बैल बाजारामध्ये, कामठा सोहळ्यामध्ये.
साळवा साळवा.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी कामठा बैल बाजारामध्ये सर्वात मोठी दावण आहे मित्रांनो ही. तर या दावणीची काय बैलाची काय किंमत आहे तुम्हाला संपूर्ण बैलाची किंमत मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका नाव काय तुमचं?
सुरेश वडगाव.
गाव कोणतं आहे? फोन नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव एकोणतीस
पंच्याण्णव एकोण सांगायला ना.
हां पंच हां
एकेचाळीस पस्तीस एकेचाळीस पस्तीस एकोणसत्तर.
तर या जोडीची काय किंमत सांगली गोऱ्याच्या?
त्याची ब्याऐंशी हजार किंमत आहे.
ह्याची ब्याऐंशी.
त्या ही एकला आहे का ती पलीकडचं?
हा, ते एक आहे पंचेचाळीस.
या या जोडीची काय म्हणली?
ब्याऐंशी.
याची ब्याऐंशी हजार किंमत.
ब्याऐंशी हजार किंमत सांगायची मित्रांनो. अवदात आहे का हे?
दोन दोन ते.
दोन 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 दोन.
दोन दोन दाताने. पलीकडची काय किंमत सांगली?
ते पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार किंमत सांगली मित्रांनो, अवदातामध्ये आहे. या जोडीची काय सांगली?
ब्याऐंशी ब्याऐंशी.
या ब्याऐंशी हजार किंमत सांगायची मित्रांनो. तर किती दाती आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दाते आहे मित्रांनो, संपूर्ण गोऱ्याच्या दावणीला. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हा.
या जोडीची काय किंमत सांगली?
नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती दाती आहे?
चार चार.
कामाला चालली आहेत ना का संपूर्ण? संपूर्ण मित्रांनो कामाला चालली आहेत. तुमची आहे का? या जोडीची काय सांगली?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगायची. किती जाती आहे?
यायचे पंच्याहत्तर सांगायचे, पंच्याहत्तर.
अं, किती जाती आहे?
हे सहा सहा आहेत दाताला.
आणि हे जोडीची आहे, या जोडीची
या जोडीचे यायचे पासष्ट.
पासष्ट हजार सांगली का जोडीची?
नेमके दाताला आले ते.
नेमकी जाते. आणि हे याची काय सांगली?
ते एकलाच आहे हो.
याची काय किंमत सांगली?
त्याचे बत्तीस.
बत्तीस हजार सांगायचं मित्रांनो. या जोडीची काय सांगली?
यायचे ऐंशी.
ऐंशी हजार किंमत सांगायची. किती जाती आहे?
हे दोन दोन दात.
दोन दोन जाती आहे मित्रांनो. पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे असतात या दावणीला. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि क- कामठा या, या बैल बाजारामध्ये भेट द्या मित्रांनो तुम्ही. खूप चांगला मोठा ब- पंच्याहत्तर का?
यायचे पंच्याहत्तर.
पैसे पडे इथं.
पैसे पैसे पडेल.
या जोडीची काय किंमत सांगली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार का? किती जाती आहे?
हे चार चार दात.
चार चार जाती आहे का? ह्या जोडीची, ह्या जोडीची एकला काय?
हे एकटंच आहे.
याची काय किंमत सांगली?
ह्याचे ह्याचे काही सांगितले हो? एका चाळीस.
चाळीस हजार का? अं, कामाला चाललेला आहे हा?
हा, चाललेला तो.
या जोडीची
या जोडीचे नव्वद, पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार का?
हा, पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार किंमत सांगायची मित्रांनो. किती जाती आहे?
सहा सहा दाती आहे.
सहा सहा जाती आहे मित्रांनो. संपूर्ण बैल या कामाला चाललेले आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे.
हे नंबर आणखी दोन नंबर होते.
हे पुन्हा नंबर सांग, नंबर सांगा एकदा पुन्हा.
नव्वद चौदा तीस सतरा एकोणऐंशी.
हा, तर मित्रांनो, या दावणीचे कोणाला बैल पाहिजे असेल तर तुम्ही या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर पण दिलेला आहे. ठीक आहे.
मध्ये.